नमस्कार. आपलं नाव?
स्वप्नील हरी जाधव.
गाव?
चिखली.
आम्ही ज्यावेळेला तुम्हाला विजिट दिली त्यावेळेला तुमचे स्ट्रॉबेरीची परिस्थिती कशी होती आणि आता कशी आहे, त्यातला फरक सांगा ना जरा.
लागवड करताना ही बेडवरती शेणखत टाकलं होतं. ही लागवडी करताना बेडवरती शेणखत टाकलं होतं आणि ही तीन बेडला पाऊस आल्यामुळे खड्ड्यावरती लागवडी करताना शेणखत वापरलं तर थोडंसं मला 50% जरा इफेक्ट वाटला ह्या झाडांमध्ये आणि ह्या झाडांमध्ये. शेणखत खड्ड्यावर टाकल्यामुळे झाडाची तयारी जी कमी वाटली मला आणि बेडवरती टाकल्यानंतर ती जरा तयारी कमी वाटली. मग ह्यांनी आम्हाला विजिट दिल्यानंतर सांगितलं असं असं प्रॉब्लेम, खड्ड्यावरती खतं टाकल्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. तर त्यांनी मला 2 स्प्रे दिले होते, ते फवारले मी, मायक्रोरिच आणि RPS 76. तर झाडाचे प्रमाण जवळजवळ त्याच्या लेवलनं झाले. त्या एकसारखी जे खड्ड्यावरती खड्डं टाकली होती आणि जे बेडवरती टाकली होती त्याच्या लेवलने झाडं आता झालेली आहेत तयार. आणि ड्रिपने पण सोडलेले, ड्रिचिंग पण केलेली आहे. RPS 76, micro rich आणि
Soil guard,
soil guard,
compost rich.
Compost rich हे ड्रिपने सोडल्यामुळे थोडं झाडे पण तयार झालेली आहेत आणि झाडाची म्हणावं तशी परिस्थिती वाटते, दिसून येते चांगली.
Thank you.